राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा
फडणवीसचं करायचं काय? कोण म्हणतं देत नाही? मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती संभाजी महाराज की आरक्षण आमच्या हक्काचं.
धाराशिवमध्ये मागील पाच दिवसापासून सांजेकर आपल्या उपोषणावर ठाम असून manoj jarange patil यांच्या उपोषणाला साथ देण्यासाठी हे बांधव आजही येथे बसलेले आहेत. आज शिवजयंतीचा सर्वत्र उत्साह साजरा होत असताना हे बांधव नेमके उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचं काय वाटतं नेमकं जाणून घेणार आहोत. काय वाटतंय आज सगळीकडे जल्लोष साजरा असताना उपोषणाला बसतंय?
खरं तर आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत, परंतु आज इथं अ, आपली shivjayanti, आपल्या राजाची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला आमच्या दादानी, मनोज दादांनी अ, आपल्या राजाची जयंती ही एक चांगली जोरात साजरी झाली पाहिजे, त्याला कुठल्याही पद्धतीचा अडथळा आला नाही पाहिजे, परीक्षा आहेत विद्यार्थ्यांच्या, त्यांना देखील अडचण आली नाही पाहिजे, अशा पद्धतीने हे उपोषण या ठिकाणी चालू आहे. आणि अ, जे आमचे अ, मागणी आहे की आम्हाला सरसकट उद्याच्या अधिवेशनामध्ये वीस तारखेला जे काही निर्णय होईल त्याची आम्ही सध्या वाट बघत आहोत आणि त्याच्यावर जो निर्णय होईल, दादा आम्हाला जी दिशा ठरवतील त्या- त्याच्यावर आमची पुढची दिशा ठरणार आहे. परंतु आम्हाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं असं सरसकट हे आरक्षण आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आमचं इथं एक शांततेनं प्रशासनाला सहकार्य करत आमचं या ठिकाणी उपोषण चालू आहे.
आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा, सर्वत्र उत्साह साजरा होतो, आपण यात सामील होतोय.
खरं तर आम्ही पाच दिवसापूर्वीपासून उपोषणाला बसलेलो आहेत. त्या अनुषंगानं स्थानिक प्रशासन असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल यांनी जी ठाम भूमिका घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली नाहीये. ह्या गोष्टीचं भान त्यांनाही होतं की एकोणीस तारखेला किती मोठा आपल्या महाराष्ट्रामध्ये उत्सव साजरा केला जातो. जर आम्ही ह्या परिस्थितीमध्ये जर इथं बसत असो तर प्रश्न तसा खूप जिव्हाळ्याचा किंवा खूप मेटाकुटीला आलेला प्रश्न आहे, हे समा सम प्रशासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या लक्षात यायला हवं होतं. राहिला प्रश्न, आम्ही जे पाच दिवसापासून इथं बसलेलो आहे तर आम्हाला असं वाटतं की आम्ही इथं बसून जेवढं शिवजयंतीचा आम्हाला करता येईल जल्लोष, आम्ही तेवढा शिवजयंतीचा जल्लोष साजरा करत आमचं हे चक्काजाम आंदोलन आम्ही पूर्णत्वाला नेलेलं आहे आणि हे असंच चालू राहील. फक्त आम्ही शिवजयंतीचं आणि दहावी बारावीच्या परीक्षेचा अनुषंगाने आम्ही हा मार्ग खुला करून दिलेला आहे. उद्यापासून परत आमचं हे आंदोलन असंच चालू राहील. फक्त एवढंच आहे की आम्ही मनोजदादा पाटील यांचे जे आम्हाला आदेश आलेले आहेत त्याचा आदेशाचा मान ठेवून आम्ही कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही समाजातल्या घटकाला, विद्यार्थ्यांना किंवा कुठल्याही ह्या जल्लोषामध्ये कोणालाही त्रास होणार नाही याचा काळजी घेऊन आम्ही हे मार्ग खुला करून दिलेला आहे. आजच्यासाठी
वीस तारखेला सरकारनं अधिवेशन बोलवलंय, काय होईल वाटतं?
होईल ना, द्यावंच लागणार आहे, कारण सरसकट द्यायला पाहिजे ना त्यांनी. आज आमचे मनोजदादा एक कोणी म्हणजे बरोबर सार एक वर्ष झाले, कारण नऊ महिने होत आले त्यांनी सारखंच बसतेत उपोषणला. काल परवा तर त्यांची अक्षरशः नाकातोंडातून रक्त येत होतं, तरी सुद्धा त्यांनी दखल घेत नाही. ती मराठ्याचीच आहेत ना ते पण लोक.
आणि हे कैलास शिंदे शिंदे सुद्धा मराठ्याचाच आहे, त्यांना का करत नाही? मग करायलाच पाहिजे ना, करावंच लागतंय. आम्ही सरसगट घेणं, आमचे सगळे सोयऱ्यांसाठी दादानी झटायला लागलेत, त्यांनी एकट्याने का झटायचं? आम्ही एक सारखं एक मराठा झटणार, एक मराठा लाख मराठा होणार. ह्याच्या पलीकडे तर जरी नाही घेतला वीस तारखेच्या नंतर आदेश, तर महिला सुद्धा मुंबईला थेट जाणार आम्ही.
काय वाटतं आता सरकार का
आम्हाला शंभर टक्के आरक्षण मिळणार. आमचे पाटील बसलेले आहेत आणि त्यांचा जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत, म्हणजे शंभर टक्के उठणार नाहीत. उद्या विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे एकवीस तारीख वीस तारखेसाठी आम्ही इथं जेवढ्या मोठ्या संख्येने जमाव जमवता येणार आहे तेवढ्या मोठ्या संख्येने जमाव जमवणार आहोत. आणि जे हे नेते मंडळीला आम्ही निवडून दिलेलं आहे त्यांनी आमच्यासाठी सहकार्य म्हणून विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या बाजूने आपला हात वरी केला पाहिजे, यासाठीच आम्ही त्यांना निवडून दिलेला आहे. आणि जर त्यांनी आमच्या बाजूने हात वरी केला नाही तरी आम्ही दिवसभर बसून आम्ही हे आंदोलन बघणार आहेत, विशेष अधिवेशन बघणार आहेत. यांनी जर आमच्या बाजूने हात उभा केला नाही इथून पुढे आमचा समाज त्यांच्याबरोबर कधीच असणार नाही.
धाराशिवमध्ये हे बांधव गेली पाच दिवसापासून बसलेले असताना आता नेमकं वीस तारखेला काय होत आहे, सरकार काय निर्णय घेते, या निर्णयावर ठाम राहिले आहेत. यानंतरच कळेल की आता मराठा समाज काय निर्णय घेईल.